नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. 27 सप्टेंबर 2024ला नरेश टॉकीजमध्ये सिनेमा बघायला विसरू नका. 27 सप्टेंबर 2024 रोजी परभणी शहरातील नरेश चित्रमंदिर या सिनेमागृहात धर्मवीर 2 हा सिनेमा दाखल होत असून सर्व जनतेंनी, नागरिकांनी सिनेमा बघावा. हिंदुत्वाशी गद्दारी करणाऱ्याला क्षमा नाही. साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट. पटकथा, संवाद, दिग्दर्शन प्रवीण विठ्ठल तरडेकर आणि निर्माते मंगेश जीवन देसाई, उमेश कुमार बन्सल हे आहेत. तर 27 सप्टेंबर 2024ला नरेश टाकीजमध्ये सिनेमा बघायला विसरू नका. धर्मवीर 2, धर्मवीर दुसरा भाग. Parbhani News.
साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट. धर्मवीर 2 27 सप्टेंबर पासून आपल्या परभणीतील नरेश टॉकीज आणि अनुसया टॉकीज येथे. सहकुटुंब सहपरिवार नक्की बघा. धर्मवीर 2, साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट. धर्मवीर 2, धर्मवीर 1च्या अभूतपूर्व यशानंतर येत आहे धर्मवीर.